मी धडाकेबाज युवा प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष श्री अमोल धनराज केंद्रे. आपणास माहितच आहे की रेशनिंग घोटाळा, होय, शिधा वाटप घोटाळा जो आहे तो आपण दिवा शहरामध्ये उघडकीस आणला आणि त्यानंतर जे व्हिडिओ व्हायरल झाले त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून कॉल यायला चालू झाले. अजूनही विचार करा, अजूनही आपण भारत देशाचे पंच्याहत्तर वर्ष होऊन गेले स्वातंत्र्य होऊन देश आपला, तरीही आपण आजही राशनसाठी, शिधा वाटपसाठी आणि या भ्रष्टाचार विरुद्ध लढतोय. म्हणजे कुणाचं हृदय म्हणावं लागेल, शासनाचं म्हणावं की जनतेचं म्हणावं? आज मी सर्व जनतेला आवाहन करतो की हा जर काळा बाजार बंद करायचा असेल, हा जर थांबवायचा असेल, तुमच्या हक्काचं जे धान्य आहे, जे तुम्हाला शासनाच्या शासनाच्या वतीने केशरी जे शिधा वाटप रेशन कार्ड आहे तुमचं, त्यांना प्रति व्यक्ती दोन किलो गहू आणि तीन किलो तांदूळ मिळतात. आणि मग उत्पन्न दाखला, आता सामान्य काम करणारे जे व्यक्ती आहेत ना, जे बिगारी काम करतात, तेही आज सहाशे सातशे रुपये कमवतात. जर घरातील दोन व्यक्ती असे आपण पाचशे पकडले तरी हजार रुपये झाले, मग महिन्याचे तीस हजार. मग कुठल्या बेसिकवर शासन तुम्ही हे असं सांगताय की साठ हजार हजारचं उत्पन्न आपलं द्या, पंधरा हजारच्या उत्पन्न आपलं द्या. अहो हा कधी काळाचा कायदा आहे, कधी काळाचा हे हे जे लागू केलेले नियम, याच्यामध्ये बदल करा आणि सर्वांची जी लिमिट आहे, उत्पन्नाच्या दाखल्याची लिमिट आहे, ते तीन लाखापर्यंत वाढवणे अत्यंत गरजेचं आहे. असं भाव वाढ झाली, सर्व झालं. अहो पेन्शन पण मुख्य राजकीय नेत्यांचे पेन्शन पण वाढले, अहो सर्वांना सर्व भेटतोय, पण तुम्ही उत्पन्नाचे दाखले याच्यामध्ये लिमिट वाढवत नाहीयेत. याच्या मागे ही काळा मोठा भ्रष्टाचार आहे. जर पंधरा हजार दाखला घ्यायचा असेल आपल्या तहसीलदार कार्यालयामध्ये, तिथं एजंट लोकांची लाईन लागलेली आहे, तिथे मागता दोन हजार द्या, तीन हजार द्या, आणि काय करणार लोक, त्यांना देणं भागच आहे, नाही तर ते भेटतच नाही. मग हा जर काळा भ्रष्टाचार करायचा असेल, थांबवायचा असेल, तर आपणा सर्वांना विनंती आहे की शासनास विनंती करतो की या हे जे शिधा वाटप आहे, रेशनिंग केंद्र आहेत, यांच्यावरती आपण कठोरात कठोर भूमिका घ्यावी आणि उत्पन्नाच्या दाखल्याची लिमिट तीन लाखापर्यंत वाढवावी. धन्यवाद. पंधरा किलो गहू मिळतात, परंतु नागरिकांना ह्या सुविधा मिळतच नाहीत. पाच पाच दहा दहा किलो धान्य कमी दिले जातं. या नालायक लोकांना धान्य काय, आपण काय कुठे भ्रष्टाचार करावा, काय खावं हेही कळत नाहीये. आणि हे कळत नाही हे तुमच्या आमच्यामुळे, कारण आपण यांच्या विरोधात तक्रार करत नाही. रेशनिंग दुकानामध्ये तक्रार वही असते, तिथे आपण तक्रार नोंद करत नाही. तेही नसेल तर तुम्ही तुम्ही तुमच्या जिल्हाधिकारी असतील किंवा तहसीलदार असतील किंवा शिधा वाटप अधिकारी आहेत यांच्याकडे देखील तक्रार करत नाही.
हे तुम्ही करणं गरजेचं आहे. आणि त्याच वेळेस प्रत्येकाच्या लक्षात येईल की हा जो घोटाळा आहे हा खूप मोठा घोटाळा चालला आहे आणि या घोटाळ्या घोटाळ्यावरती नक्कीच कारवाई होईल. याबाबत आम्ही मुख्यमंत्री साहेबांनाही निवेदन दिलेलं आहे, आमचे ठाण्याचे जिल्हाधिकारी साहेब यांनाही निवेदन दिलेलं आहे. सर्व राजकीय पक्ष असतील, सामाजिक संस्था असतील, मंडळ असतील, सर्वांनी या विरोधात आवाज उठवा. खरं जर तुम्ही जनतेसाठी लढत असाल आणि जनतेच्या न्याय हक्कासाठी लढत असाल तर हे अरे गोरगरिबांच्या पोटाला दोन टायमाचं राशन मिळतं ते तरी त्यांना मिळवून द्या. कसले तुम्ही लोकप्रतिनिधी आणि कसले जनते जनतेचे सेवक, जर तुम्ही रेशनचा काळा बाजार थांबवू थांबू शकत नसाल तर तो तुमच्या जिंदगीवर लाज वाटते. आज रेशन रेशनचा एवढा घोटाळा चालू असेल, सर्व गप्प आहे. सर्वांनी आवाज उठवला पाहिजे. सुशिक्षित नागरिकांनो, तुम्हालाही मी विनंती करतोय की या विरोधात आवाज उठवा. प्रत्येकाने निवेदन द्या. आपले जिल्हाधिकारी, तहसीलदार असतील किंवा रेशन अधिकारी यांच्यापर्यंत पोहोचा. नाही झालं तर one eight double zero double two four nine five zero हा टोल फ्री नंबर शासनाचा, यावर तक्रार दाखल करा. ते नाही झालं सीएम मध्ये सीएम पर्यंत त्यांना लेटर पाठवा. कुठेतरी हे थांबवा. आता दुसरं आहे की रेशन दुकानवाले तुम्हाला जबरदस्ती करतील की तुला रेशन आम्ही कॅन्सल करू, हे करू. आणि ही जी गोष्ट आहे लक्षात घ्या, जे तुमचं रेशन कार्ड बनवण्यासाठी काही जणांना पंधरा हजारची लिमिट आहे उत्पन्नाचं, काही काही जणांना साठ हजार लिमिट आहे.